नमस्कार प्रेक्षक, Bharat Shakti मराठीच्या रणनीती कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. गेल्या काही दिवसांपासून इस्रायल हमास युद्धासोबतच आपल्याला आता इस्रायल आणि हिजबुल्ला यांच्यातल्या संघर्षाची चित्र बघायला मिळत आहेत. काय आहेत या संघर्षामागची नेमकी कारणं आणि पुढच्या काळामध्ये हा संघर्ष संपूर्ण जगाला नेमक्या कोणत्या दिशेने घेऊन जाण्यासाठी प्रयत्नशील आहे किंवा त्या कुठले परिणाम आपल्याला बघायला मिळणार आहेत, याबद्दल आजच्या भागामध्ये आपण मार्गदर्शन करून घेणार आहोत. आणि यासाठी Bharat Shakti मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले आपल्यामध्ये उपस्थित आहेत. सर, आजच्याही कार्यक्रमात तुमचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार.
सर, खरं तर 5 ऑक्टोबरला हमासने इस्रायलवर केलेल्या हल्ल्याला वर्ष पूर्ण होत आहे आणि गेल्या वर्षभरामध्ये आपण या दोघांमधले संघर्ष आपल्याला खूप जवळून बघायला मिळालेले आहेत. पण गेल्या काही दिवसांपासून हिजबुल्ला ही संघटना आता यामध्ये समाविष्ट झालेली आहे आणि इस्रायल हिजबुल्ला संघर्ष बघायला मिळतोय. काय कारणं आहेत नेमकी यामागची असं तुम्हाला वाटतं?
असं झालंय की 7 ऑक्टोबरला जेव्हा मागच्या वर्षी हमासनी इस्रायलचे काही लोकांना बंधक बनवून आणि जवळजवळ 1200 लोकांची हत्या केल्यानंतर जो संघर्ष सुरू झाला तिकडे Middle Eastमध्ये, तर त्याच्यामध्ये इस्रायलला किंवा कोणालाच असं वाटलं नव्हतं की इतके दिवस किंवा इतके महिने या संघर्षाला लागतील. पहिल्या एखाद्या महिन्यातच इस्रायल हमासवरती हमासच्या लोकांना त्याच्यातनं म्हणजे त्यांना ठार मारून किंवा त्यांना एलिमिनेट करून त्या जागांवरती परत आपलं वर्चस्व कायम करेल असं वाटलं होतं. पण हमास आणि बाकीचे त्यांचे जे काही सपोर्टर्स आहेत त्यांनी त्या गाझा स्ट्रीपमध्ये किंवा गाझा एरियामध्ये आपलं इतकं एक जमाव बसवून घेतलं, स्वतःला इतकं जमवून घेतलेलं आहे की इस्रायलला त्या ठिकाणी शिरकाव करणं कठीण झालेलं आहे. आता आपल्याला दिसून आलंय गेल्या 12 महिन्यात. आणि त्याच्यामध्ये हे लक्षात आलंय की कितीही सिव्हिलियन लोकांना तिथे मारण्यात आलं किंवा सिव्हिलियन जागांवरती हॉस्पिटल, शाळा या ठिकाणी हल्ला केल्यानंतर सुद्धा इस्रायलला ते यश जेवढं त्यांना पाहिजे होतं तेवढं मिळालेलं नव्हतं. पण त्याच्यामध्येच इस्रायलनी अजून एक गोष्ट केली, एक पाऊल घेतलं की इराण या सगळ्या लोकांना मदत करतं इस्रायलच्या विरुद्ध. आणि कुठले कुठले संघटनांना मदत करतं, तर हमास तर आहेच, पण हुती, हेजबुल्ला जे लेबनॉनमध्ये त्यांचं स्थान आहे किंवा त्यांचं शिरकाव आहे पूर्णपणे, अशा ठिकाणी इस्रायलचे जे म्हणजे इराणचे जे प्रॉक्सी असे संबंध असणारे जे ज्या संघटना आहेत त्यांच्यावरती मग इस्रायलनी आता हल्ला करायला सुरुवात केली. हुटीजनी स्वतःच या संघर्षाला पाठिंबा दिला आणि म्हणजे इस्रायल आणि हमासच्या संघर्षाला, आणि त्यामुळे हमासकडनं त्यांनी लढायला सुरुवात केली. बऱ्याचशा जे मालवाहक जहाजं येतात त्या देशात, त्या भागातनं, रेड सी आणि त्या भागातनं, तिथे त्यांनी त्याच्यावरती हल्ला करायला सुरुवात केली. तेव्हा आपोआपच हा संघर्षाचा परीघ वाढला आणि हुटी एकीकडे साऊथमध्ये म्हणजे दक्षिणेकडे त्यांनी हुटीजवरती हल्ला करायला सुरुवात केली आणि उत्तरेकडे हेजबोल्ला गेल्या काही महिन्यात याच्यामध्ये समाविष्ट झालेला आहे, जेव्हा इराणच्या काही लोकांना इस्रायलनी टार्गेट करून त्यांना ठार मारलं. इस्रायलचे जे हेर आहेत किंवा इस्रायलची जी एक संघटना आहे मोसाद, किंवा त्यांचं एक टेक्निकल इलेक्ट्रॉनिक सर्वेलन्स असणारी जी संघटना करणारी जी संघटना आहे, त्यांनी एक यश मिळवलं की इराणच्या लोकांना त्यांनी तिथे इराणच्या आतमध्ये शिरकाव करून त्यांना ठार मारलं, हेजबोल्लाच्या काही लोकांना मारलं. असं केल्यानंतर आता लक्षात येतंय की हा संघर्षाचा परीघ वाढतोय आणि याचे परिणाम पुढे पुष्कळ होतील असं दिसून येत आहे.
सर, मोसादचा आता तुम्ही उल्लेख केलात, इस्रायलची गुप्तचर संघटना आणि जगभरामध्ये त्याची प्रसिद्धी आहे. पण ज्या वेळेला मागच्या वर्षी ऑक्टोबर महिन्यामध्ये हमासने हल्ला केला होता त्यावेळेला या हल्ल्याची पूर्वकल्पना मोसादला नव्हती का? याच्यावरून बरीच टीका झाली होती आणि तीच मोसाद आता परत एकदा चर्चेत आहे. काय कारण आहेत त्यामागची?
नाही, मोसादला ते बरोबरच पूर्वकल्पना नव्हती किंवा हमासने असे काही तिथे पद्धती वापरल्या त्या हल्ल्यामध्ये ऑक्टोबर 7च्या मागच्या वर्षीच्या, की बऱ्याचशा लोकांना म्हणजे मोसादच्या लोकांना सुद्धा ते कळलं नाही. कारण मोसाद गेले 20 एक वर्ष इलेक्ट्रॉनिक सर्वेलन्स म्हणजे टेक्नॉलॉजीवरती खूप आधारभूत असे त्यांचे कार्य त्यांचे सुरू झालेले आहेत. आणि पूर्वी जे एक ह्युमिंट म्हणजे ह्युमन इंटेलिजन्स जे होतं की त्यांच्यामध्ये हेर पाठवून त्यांच्यातनं त्या माहिती मिळवणं, हे सगळं जे त्यांचे प्रकार होते ते कमी झालेले असल्यामुळे हमासनी याला एक विळखा घालून त्यांच्या त्या इलेक्ट्रॉनिक सर्वेलन्सला बाजूला टाकून तो हल्ला केला होता. त्यामुळे त्यावेळेस त्यांना अपयश आलं मोसादला. पण मोसादच नाही, ते इस्रायलचे बरेचसे बाकीचे पण अशा गुप्तचर संघटना आहेत. अमन म्हणून एक आहे आणि स्पेशल फोर्सेस त्यांचे जे आहेत, हे सगळेजण वेगवेगळ्या प्रकारे कामं करतात. तर आता जसं हिजबुल्लाचा नसरुल्लाला जे मारलं गेलं परवा मागच्या आठवड्यामध्ये रविवारी, म्हणजे याच आठवड्याच्या सुरुवातीला, तर त्याच्यामध्ये या सगळ्यांचं एक मिश्रण होतं. म्हणजे ह्युमन म्हणजे ह्युमन इंटेलिजन्स, इलेक्ट्रॉनिक, एल इंट म्हणजे इलेक्ट्रॉनिक सर्वेलन्स किंवा इलेक्ट्रॉनिक इंटेलिजन्स आणि टेक इंट म्हणजे टेक्नॉलॉजी इंटेलिजन्स, या सगळ्यांचं एक मिश्रण करून त्याच्यामध्ये त्यांना बरोबर कळलं की त्यांनी पिन पॉइंट केलं की तो त्यांचा जो हेजबुल्लाचा जो सर्वोच्च नेता होता, गेले ती 40 एक वर्ष तो इस्रायलला त्रास देत होता, त्याचं ठिकाण त्यांनी पिन पॉइंट करून त्याच्यावरती हल्ला करून मिसाईल्सनी आणि बॉम्ब इस्रायलच्या विमानांनी हल्ला करून त्यांना तिथे ठार मारण्यात त्यांना यश जे आलं, हे त्यांच्या पूर्ण देशाचं हे एक यश आहे. देशाचे ज्या काही वेगवेगळ्या संघटना आहेत त्यांचं आहे. मोसाद एक आपल्याला माहिती आहे, कारण मोसादच्या बाबतीत दंतकथा, सुरस कथा, काही रिअल कथा या सगळ्यांना माहिती असल्यामुळे मोसादचं आपण नाव घेतो. पण अशा भरपूर जवळजवळ अर्धा डझन संघटना मी म्हणेन इस्रायलमध्ये अशा आहेत, असे काही कार्य करणारे, ज्यांच्या एकत्रित कार्यामुळे हे जे काय त्यांना यश गेले 3 एक महिने 4 महिने जे इस्रायलला मिळत आहे, या सगळ्यांच्या कार्यामुळे यश मिळालेलं आहे.
म्हणजे हनियेची हत्या, इराणमध्ये घुसून हनियेची हत्या होणं ही सुरुवात होती आणि आता हळूहळू त्याचे परिणाम आपल्याला बघायला मिळतात. जसं तुम्ही म्हणता की एकत्रित रित्या हे परिणाम किंवा एकत्रितरित्या काम करून मग त्याच्यातनं मिळालेली माहिती, त्याचं एक अनालिसिस करून मग त्या माहितीचा योग्य उपयोग करून घेणं हे एक यश इस्रायलला मिळते असं आपण म्हणू शकतो का सर?
अगदी नक्कीच आहे, कारण हानियाची जी हत्या केली गेली ही एका सिक्युअर, खूप अक्षरशः म्हणजे जिथे अजून कोणाला शिरकाव नसणारा खूप सुरक्षित अशा गेस्ट हाऊसमध्ये हानियाला टार्गेट केलं गेलं. आणि त्याच्यामध्ये काय केलं इस्रायलनी, आता त्याचे रिपोर्ट्स यायला लागले आहेत किंवा आले आहेत गेले काही महिन्यात की त्या गेस्ट हाऊसमध्ये जे इराणचे रेव्होल्युशनरी गार्ड्स आहेत त्यांच्या गेस्ट हाऊसमध्ये त्यांनी तिथला जो स्वयंपाकी होता त्या स्वयंपाकीच्या द्वारे हानिया कुठे राहतो, कुठल्या रूममध्ये राहतो, कुठल्या खोलीमध्ये त्याचा आवास असतो जेव्हा तो इराणमध्ये येतो, त्याचं त्यांनी पूर्णपणे एक त्यांना माहिती ती मिळाली. त्याच्यावर त्यांनी अनालिसिस केलं आणि मग सॅटेलाइटनी आणि लॉंग रेंज UAVs आणि यांच्या सर्वेलन्सद्वारा ते त्यांनी त्याचं पुष्टीकरण केलं. तेव्हा त्या माहितीवरती ह्युमिंट मिळालं, मग त्याचं टेकिंट आणि त्याचं इलेक्ट्रॉनिक इंटेलिजन्सनी त्यांनी ते पुष्टीकरण केलं आणि मग फायनली टेकिंटद्वारा किंवा त्यांचं जे लॉंग डिस्टन्स ज्याला म्हणतात हल्ला करण्याची जी एक ताकद आहे इस्रायलची, त्या मिसाईल अशा ठिकाणी बरोबर त्यांनी ती मिसाईल मारली त्या खोलीमध्ये की आजूबाजूला कुठेही डॅमेज झाला नाही, कोलॅटरल डॅमेज ज्याला म्हणतात तो कुठेही झाला नाही. तर असं प्रकारचे टेक्निकल आणि हे या बाबतीत इस्रायल खूप पुढे आहे जगाच्या. जगातलं सगळ्यात ॲडव्हान्स्ड मी म्हणेन हेरगिरी करणाऱ्या संघटना आणि त्यांचे हे सगळे जे काय खेळणी म्हणता येतील, काही लोक त्यांना खेळणी म्हणतात, काही लोक त्यांना टेक्निकल इंटेलिजन्स म्हणतात, तर असा त्याचा उपयोग इस्रायल बरोबर करतं आणि आता गेल्या 3-4 महिन्यात आपल्याला दिसून येतं.
सर, या सगळ्या प्रकरणानंतर किंवा रविवारी ज्या वेळेला हल्ला झाला होता आणि सर्वोच्च नेता त्याच्यामध्ये मारला गेला हिजबुल्लाचा, त्याच्यानंतर तातडीने लगेचच इराणच्या सर्वोच्च नेते खामेनी यांना तिकडनं हलवून गुप्तस्थळी रवाना करण्यात आलेला आहे, अशा बातम्या पर्यंत पोहोचलेल्या आहेत. इराणमध्ये या संदर्भामध्ये एक प्रकारची भीती पसरल्याचं वातावरण खरोखरच आहे असं वाटतं?
अगदी नक्कीच आहे, कारण इराणच्या बऱ्याचशा नेत्यांना इराणचे जे प्रॉक्सी ज्या संघटना आहेत त्यांच्या नेत्यांना आता इस्रायलनी बऱ्याच वेळा दाखवून दिलं आणि आता गेले 3-4 महिन्यामध्ये ते अगदी पिन पॉइंटेड त्यांनी जो हल्ला केलेला आहे त्याच्यामुळे आता ती भीती पसरली आहे की उद्या इराणचे जे सर्वोच्च नेते आहेत अल खामेनी, ज्यांना म्हणजे धर्मगुरू म्हणता येईल इराणचे किंवा शिया लोकांचे धर्मगुरू आहेत, तर त्यांना सुद्धा टार्गेट केलं जाईल अशी भीती आता इराणच्या मनात, इराणच्या संघटनांच्या मनात आलेली असल्यामुळे त्यांना कुठेतरी ते पाठवलं गेलं सुरक्षित जागी. पण ते किती ती सुरक्षित जागा किती सुरक्षित आहे हे आपल्याला येता काळ सांगेल किंवा येत्या जे काही घटना होतील त्याच्यामध्येच आपल्याला कळेल. पण इस्रायलनी आता एक हे दाखवून दिलेलं आहे, डेमॉन्स्ट्रेट केलंय की तुम्ही कुठेही लपा, आम्ही तिथे जाऊन तुमच्यावरती हल्ला करू शकतो, तुम्हाला ठार मारू शकतो, तुम्हाला एलिमिनेट करू शकतो. आणि ही भीती जी आहे ही मोसादची पूर्वी होती, पण गेल्या 20-25 वर्षामध्ये हेजबोल्ला, हमास, इराणचे काही पॅलेस्टिनियन्स आणि इराणनी ज्यांना पाठिंबा दिलेला अशा काही संघटनांनी बऱ्याच वेळेला मोसादला त्यांच्यामुळे अपयश आल्यामुळे मोसादची जी एक कल्पना लोकांच्या मनात होती ती थोडी कमी झाली होती किंवा एक भीती होती किंवा एक आदर होता तो कमी झाला होता. पण या परत मोसादनी आणि त्यांच्या ज्या बाकीच्या संघटना आहेत इस्रायलच्या, त्यांनी हे दाखवून दिलं की ते नेहमी त्यांच्या शत्रूंपेक्षा 2 पावलं पुढेच असतात आणि त्याच्यामुळे त्यांना त्यांच्या बाबतीत भीती असणं हे साहजिक आहे.
मध्य पूर्वेतला हा संघर्ष अजून किती चिघळेल किंवा त्याची व्याप्ती किती वाढेल असं वाटतंय?
आता हे कोणालाच प्रेडिक्ट करता येणार नाही, कारण आता काय आहे की अमेरिकेने सुद्धा प्रयत्न करून बघितला इस्रायल आणि हमास एक युद्धविराम करण्याचा, पण ते आता इस्रायलचे नेते जे आहेत बेंजामिन नेतन्याहू पंतप्रधान, त्यांनी हे डिक्लेअर केलंय की जोपर्यंत हमासचा खात्मा होत नाही आणि मग असे नवीन नवीन जे काही शत्रू निर्माण होत आहेत किंवा जुने शत्रू जे आता परत डोकं वर काढतायत त्यांचा खात्मा केल्याशिवाय आम्ही आता स्वस्थ बसणार नाही. हे म्हटल्यामुळे जे दिसून येत आहे अगदी समोर आपल्या आहे की येते काही महिने आणि अमेरिकेचं इलेक्शनचं सायकल सुरू झाल्यामुळे अमेरिकेत नोव्हेंबरमध्ये आता 1-1.5 महिन्यांनी तिथे निवडणुका होतील. तिथले जे राष्ट्रपती आहेत जो बायडन, त्यांना आता त्यांना लेम डक प्रेसिडेंट म्हटलं जातं की त्यांचा काहीच सध्या निर्णय कोणी ऐकत नाही किंवा कोणी त्याचा अंमलबजावणी करणार नाही, अशी एक परिस्थिती निर्माण झाल्यामुळे येत्या 3-4 महिन्यात तरी काही होण्याची शक्यता मला दिसत नाहीये. कारण तोच प्रकार रशिया आणि युक्रेनच्या युद्धामध्ये पण होतोय की तिथे युद्धविराम करायचं म्हटलं तर रशिया कोणाशी बोलणार, कारण शेवटी हे अमेरिकेचं युद्ध आहे युक्रेनमध्ये आणि इकडे इस्रायल आता अमेरिकेचं ऐकत नाहीये, कारण त्यांनाही माहिती आहे की तिथल्या राष्ट्रपतींना आता सध्या काहीच अधिकार किंवा काही ताकद नाहीये. त्यामुळे मी जानेवारी नंतरच नवीन जेव्हा राष्ट्रपती अमेरिकेमध्ये शपथ घेतील, 20 जानेवारीला साधारण घेतली जाते, त्याच्यानंतर पुढे काही हालचाल होईल असं वाटतंय. आणि तोपर्यंत हे आपल्याला तिथे हिंसा आणि असे जे मृत्यू लोकांचे टार्गेटेड जे असॅसिनेशन्स आहेत जे होत राहतील असं मला दिसून येतं.
सर, जसं तुम्ही मगाच्या उत्तरामध्ये म्हणाला होतात की मोसाद कायम असं म्हणत आलेलं आहे की आमच्या दृष्टीने कुठलीही जागा किंवा कुठलीही व्यक्ती कुठेही लपली तरी त्यांना शोधून काढणं अशक्य नाहीये. मला असं वाटतं इस्रायलच्या संरक्षण मंत्र्यांनी सुद्धा परवा रविवारी बोलताना याच मुद्द्यावरती जोर दिला होता की तुम्ही कुठेही लपा पण आम्ही तुम्हाला नक्कीच शोधून काढू. आणि त्या दृष्टीने त्यांचे कसे प्रयत्न सुरू आहेत किंवा अक्षरशः सावज कसं टिपलं जातंय हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. म्हणजे आता काय शिकारी आणि ह्यांचा खेळ सुरू झाल्यासारखं थोडंसं चित्र आपल्याला बघायला मिळतंय आणि त्याचे परिणाम सुद्धा जसं तुम्ही म्हणालात की आत्ता सांगणं कठीण आहे, पण पुढच्या काळामध्ये काही दिवसांमध्ये आपल्याला त्याची व्याप्ती किती आहे किंवा ते किती प्रमाणामध्ये पसरत जाणार आहे किंवा तो संघर्ष कमी होत जाणार आहे आपल्याला दिसतंय. पण इस्रायल जसं तुम्ही म्हणालात की आता कुठल्याही संघटनांचा खात्मा केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही ही त्यांची भूमिका आहे आणि या भूमिकेवर जर ते ठाम राहिले तर खरोखरच संघर्ष चिघळणार हे मात्र नक्की आहे. पण आजच्या या कार्यक्रमातनं जी काही माहिती तुम्ही दिलीत या सगळ्या माहितीसाठी सगळ्या प्रेक्षकांकडनं खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
प्रेक्षक हो, आजच्या भागात मिळालेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचंय, Bharat Shakti Marathi या युट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया पुढच्या आठवड्यात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.